भार ओझे तुम्हाला,
भार ओझे तुम्हासी, भार ओझे तुम्हासी, भार ओझे तुम्हासी, भार ओझे तुम्हासी.
गोमटते करा माझे, गोमटते करा माझे, गोमटते करा माझे, गोमटते करा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. बोला बोला.
ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
तुका म्हणे सोडिल्या गाठी दिली मिठी पायाशी. गाठी म्हणजे मनातल्या भावना, भेद जे काही आहे ते सगळं काही सोडून टाका. असं म्हणतात, संतांजवळ जाताना एक गाठ आपण सोडायची असते, दुसरी ते सोडत असतात. अहंकाराची गाठ आपण सोडायची असते आणि तिथं गेल्यावर संदेहाची सुटली गाठी झालो पोटी शीतळ. गाठी राहू द्यायच्या नाहीत आणि मोकळेपणाने त्या परमात्म्याची अनुभूती घ्यायची आणि आपण कल्याणाचा प्रत्यय घ्यायचा. इतका भव्य दिव्य सोहळा, किती मेहनत लागली असेल, किती कष्ट असतील, या सगळ्यामागे किती श्रम आहेत. तुमच्या उपस्थितीने आणि तुमच्या भक्तियुक्त अनुसंधानाने या सगळ्याचं मी म्हणतो चीज झालं, या सगळ्याचं चीज झालं. हा उत्सव झाल्याच्या आधीच आणि आमचं नंतरचं जीवन नक्की वेगळं असेल. आम्ही वेगळी ऊर्जा, नवे संकल्प, नव्या भावना घेऊन, नवा आनंद घेऊन आमच्या जीवनाला नव्याने सुरुवात करणार आहोत. श्रोते हो, आपण आनंदी झालो ना तर माऊलीचं काम हलकं झालं असं समजा. कारण माऊलीनी काम कोणतं हातात घेतलंय? आनंदे भरीन अवघाची संसार. मग 100 सुखी करायचे, त्याच्यातले 10 जर स्वतःच सुखी झाले तर आता सुखी करायचे किती राहिले? 90.
म्हणजे आपण आनंदी राहणं म्हणजे आपण माऊलींची सेवा करणं हे विसरायचं नाही. ठरवायचं आपल्याला कोणताच फोटोग्राफर म्हणाला नाही पाहिजे जरा हसा, किती छान हसले याच्यावर. पण आपण आनंदी राहा, आपण देवाचे लाडके आहोत ना, देवाची आपल्यावर पूर्ण कृपा आहे ना, म्हणून आपण कीर्तनात आहोत ना. त्याची कृपा असल्याशिवाय आहे का? त्याची कृपा नसती तर आपली यंदा पाचवी पुण्यतिथी असती. हा, ते ती कोरोना चालून ते देवाची कृपा आहे. हा सोहळा याची देही याची डोळा आपण अनुभवत आहोत. ज्ञानेश महाराज आणि तुमचे सर्व सहकारी यांना किती किती शुभभावना, किती साधुवाद व्यक्त करावा, किती साधुवाद व्यक्त करावा. मला असं वाटतं की खरंच फळांचा राजा आंबा आहे, तालुक्यांचा राजा आंबेगाव आहे. ज्ञानोबारायांना उगाच आंबा आवडत नव्हता, कारण माऊलींनी आंबिया डहाळी फळे चुंबी रसाळी, त्यामुळे त्यांनी बरोबर रसाळ तालुका आणि रसाळ उत्सव आपल्या हातून करून घेतला. एकच सांगणं, हे सर्व करताना कुणाचा द्वेष करू नका, कुणाचा मत्सर करू नका, कुणाशी स्पर्धा करू नका. माझ्याशी कोण कसं वागतं यापेक्षा मला सर्वांशी चांगलं कसं वागता येईल याचा प्रयत्न करा. हाताला काम, मुखाला नाम, कल्याणाचा या जगात दुसरा मार्ग नाही. तुमच्या उत्सवाच्या सुखद स्मृती अंतःकरणामध्ये हृदयस्थ करतो आणि आपल्या सर्वांच्या हृदयातल्या पांडुरंगाला वंदन करतो आणि सेवेला समारोपाकडे नेतो. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम, बोला बोला.
तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
आ विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय
जय विठ्ठल जय जय. खाली बघ. आ बोलिलेले कुरे वेडी वागुडे वतरे
क्षमा अपराध महाराज
नाही विचारिला जे कर्मा बोला.
क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा पाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव
तुकाराम
तुकाराम तुकाराम खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा.
सर्वांना विनंती आहे, 2 मिनिटं शांत बसायचं आहे, खाली बसायचं आहे. धन्यवाद महाराज. भाषा प्रभू आमच्या तरुणांचं प्रेरणास्थान, भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर जाऊन देखील कथा कीर्तन जे करतात, एकदा जगन्नाथ महाराजांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आदरणीय महाराजांनी येथे येऊन <clears throat> आपल्याला सर्वांना ज्ञानामृत पाजलं. महाराजांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. महाराजांचा सत्कार आमच्या आमोंडी गावचे उपसरपंच धनंजय शेठ फलके यांना मी विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे आणि महाराजांचा सत्कार करायचा आहे.
धन्यवाद महाराज. तत्पूर्वी आदरणीय सचिन भोर आज उद्या शेवटचा दिवस आहे, त्या निमित्तानं उद्याच्या काही सूचना या ठिकाणी देतील. तत्पूर्वी महाराजांचा सन्मान आणि पुढील राहिलेले सत्कार सचिन भाऊ बोलल्यानंतर केले जातील. मध्ये कोणी उठू नका प्लीज, थांबा 5 मिनिटं.
कृपया 5 मिनिटं कुणी उठू नये. आज खरं तर 7वा दिवस कीर्तनाचा. इथं वरती आल्यानंतर कळतंय की अभूतपूर्व असा जनसमुदाय या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित आहे. म्हणजे नजर जावी तिथपर्यंत या ठिकाणी सर्व माऊलीचे सेवेकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज थोडीशी पावसामुळे गैरसोय झालेली आहे, त्यामुळे सर्वांना मी विनंती करतो, अन्नप्रसाद मोठ्या प्रमाणात आहे, पण पाऊस जास्त झाल्यामुळे आपल्याला वरती पंक्ती धरता येणार नाही आहेत. पंक्ती ह्या आपल्याला मांडवामध्ये धराव्या लागणार आहे. त्यामुळे महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पहिल्यांदा महिला वर्ग त्या ठिकाणी पंक्तीला बसेल आणि त्यानंतर पुरुष वर्गाची पंगत आपण त्या ठिकाणी धरूया. आणि त्याचप्रमाणे उद्या सकाळी काल्याचं कीर्तन छोट्या माऊलींचं त्या ठिकाणी आहे. सकाळी बरोबर 10 वाजता आपण कीर्तन चालू करणार आहोत. तरी आपण सर्वांनी छोट्या माऊलींच्या कीर्तनाचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी आवर्जून यावं एवढी विनंती करतो. आणि जी काय दिलगिरी आणि जी काय तुमची गैरसोय झाली त्याबद्दल दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो.
एक 2 मिनिटं थांबा फक्त. ज्यांचं कीर्तन आपण या ठिकाणी ऐकलं, देशात प्रसिद्ध असणारे भाषा प्रभू आणि 1 एप्रिलला सोनी मराठीवरती कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ते खऱ्या अर्थानं ती सिरियल आपण पाहिली, असे आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला आहे. ज्यांचं सौजन्य होते ते धनंजय यशवंत फलके उपसरपंच आणि हॉटेल आशीर्वादचे मालक यांचा सन्मान पाटील महाराजांच्या शुभ हस्ते होते. त्याचप्रमाणे आजचे अन्नदाते गोवर्धन उद्योग समूहाचे मालक आणि शरद बँकेचे चेअरमन आदरणीय देवेंद्र शाह साहेब. त्याचप्रमाणे आज सकाळचे प्रवचन झालं त्याच्या प्रवचनासाठी सकाळचे प्रवचनकार दाते आहेत शिवाजी भिवाजी बारवे सर यांचा सन्मान आदरणीय पाटील महाराज यांच्या शुभ हस्ते होते. माननीय शिवाजी भिवाजी बारवे सर यांना विनंती व्यासपीठावरती यावं. सकाळचे अन्नदाते कैलासवासी ज्ञानेश्वर तुकाराम बारवे यांच्या स्मरणार्थ किरण सीताराम सीताबाई ज्ञानेश्वर बारवे यांचा सत्कार महाराजांच्या शुभ हस्ते होतोय. रोज आपल्याला जे बिस्लरीचं पाणी प्यायला भेटतं त्या बिस्लरीचं पाण्याचं सौजन्य आहे माननीय कैलासवासी बबनराव मारुती बळवंत भोर व कैलासवासी प्रभाकर बबन भोर यांच्या स्मरणार्थ प्रतिथयश उद्योगपती आणि पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय प्रभाकर संजय शेठ प्रभाकर भोर आणि त्याचप्रमाणे माननीय सौ सुनीताताई संजय शेठ भोर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज पाटील आपल्या विनंती करतो, ज्यांचं पाणी बॉटल सौजन्य आहे अशा सगळ्या दात्यांचा सत्कार आपल्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न करावा. पुणे महानगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक प्रतिदेश उद्योगपती माननीय संजय शेठ प्रभाकर भोर, प्रमिलाताई, त्याचप्रमाणे सुनीताताई संजय शेठ भोर यांचा सत्कार, संचालिका कॉस्मोस बँक यांचा सत्कार आदरणीय महाराजांच्या शुभहस्ते संपन्न होते. त्याचप्रमाणे हा देखणा सोहळा पार पडत असताना अनेक देणगीदारांना मोठ्या सरळ हाताने देणग्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये संतोष कुमार सोपानराव चासकर 51,000 रुपयाची देणगी दिली, त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी नावाचा उल्लेख करतोय, तात्काळ मंचावरती या. संतोष कुमार सोपानराव चासकर 51,000 रुपये, साकोरे गावचे सरपंच आदरणीय अशोकराव मोडवे यांच्या वतीने 51,000 रुपये सत्कार होते. पटकन पुढे या. शिवाजी भिवाजी बारवे आणि परिवाराच्या वतीनं 35,555, विलास सर विष्णू चासकर 25,000 रुपये, डॉक्टर दत्ता आणि डॉक्टर नवनाथ बाबुराव भोर 25,000 रुपये, शंकरराव गुलाबराव बारवे 25,000 रुपये, मधुकर जिजाबा बारवे 25,000 रुपये, सरपंच अशोकराव मोडवे यांच्या वतीने 51,000 रुपये आणि ज्यांनी आपल्याला अल्पदरामध्ये पाणी उपलब्ध करून दिलं, महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलं ऑक्सिरिवा वॉटर अर्थात कान्होबा डोंगरे सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या संकल्पनेतनं हा कीर्तन महोत्सव मोठ्या आनंदात या ठिकाणी संपन्न झाला असे ज्ञानेश महाराज फलके यांच्या संपूर्ण कुटुंबियाचा सत्कार धनेशजी चासकर, विक्रम बारवे, वैभव भोर, महेश बारवे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. या सगळ्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यावं.
यानंतर सर्व महाराज मंडळींना विनंती आहे, सगळ्या महाराज मंडळींचा सत्कार आपण आजच उरकून घेत आहोत. उद्या आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे सगळ्या महाराज मंडळींना विनंती आहे, इथे जागेवर थांबायचं आहे.
साकोरे ग्रामस्थांच्या वतीने 51,000 रुपये आणि अशोक शेठ मोडवे यांच्या वतीने वैयक्तिक 51,000 रुपये अशी तब्बल 1 लाख रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचा आभार. कैलासवासी तुळशीराम अर्जुन चासकर व कैलासवासी दिलीप अर्जुन चासकर यांच्या स्मरणार्थ कविता सतीश चासकर 25,000 रुपये यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर गेली 7 दिवस कीर्तन सभेमध्ये ज्यांची साथ लाभलेली आहे असे सगळेच आमचे मृदंगमणी गायक वादक या सगळ्यांचा सत्कार पुढच्या काही वेळात या ठिकाणी होतोय. मनीषाताई संतोष कुमार चासकर यांचा सत्कार संपन्न होते. यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावं. आज खास करून उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर ताराचंद कराळे साहेब, त्याचप्रमाणे विजूदादा पवार यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
निलेश भाऊ एक मिनिट, एक मिनिट निलेश भाऊ एकच मिनिट. सर्व भाविकांना विनंती आहे, या ठिकाणी अन्नप्रसाद भरपूर आहे. कृपया सर्वांना विनंती, अन्नप्रसाद घेतल्याशिवाय या ठिकाणावरून कुणीही जाऊ नये. पुरुष मंडळींना विनंती करतो आपण थोडंसं बाजूला सरायचं आहे. महिला मंडळींना विनंती आहे, दोन्ही कक्षेमध्ये, पुरुष कक्षेमध्ये आणि महिला कक्षेमध्ये आपण ताबडतोब पंक्तीला बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व भाविकांना आग्रहाची विनंती आहे, भाविकांची संख्या भरपूर आहे, कृपा करून आपण सर्वांनी सहकार्य करायचे आहे. महिला भाविक मंडळी कृपया आपण बसण्याची कृपा करा.
दादा, हा फक्त मॉनिटर चालू ठेवा, मॉनिटर चालू ठेवायचा.
त्याचप्रमाणे जी मंडळी आजूबाजूला उभी आहेत विनंती करतो आपण थोडंसं बाजूला व्हायचे. वाढणाऱ्या मंडळींना विनंती आहे, आपण अन्नपदार्थाच्या बादल्या घेऊन ताबडतोब कक्षामध्ये हजर राहायचंय.
या ठिकाणी शिवाजी शेठ बारवे, श्रीकांत चासकर, नितीन बारवे, एकनाथ भोर, अमोल बारवे, हनुमंत बारवे, संदीप पोकळे, स्वप्नील बारवे यांच्या वतीनं ज्ञानेश महाराज फलके आणि कुटुंबाचा सत्कार संपन्न होतोय. खास करून गेल्या 2 महिन्यापासून हा कीर्तन सोहळा यशस्वीरित्या पार पाडावा म्हणून जे जे संयोजक या ठिकाणी राबतायत त्यांचा सत्कार आदरणीय जगन्नाथ महाराज पाटील यांच्या शुभहस्ते होतोय. शरद गंगाराम बारवे, अभिमन्यूदादा सेगर, श्रीकांत चासकर, संजय चासकर, शिवाजी बारवे, संतोष कचर बारवे, जयेश माने, संतोष सोपान चासकर, किसन सीताराम बारवे, नानासाहेब बारवे, मधुकर बारवे, चासकर गुरुजी, बनशी सेगर, ज्ञानेश्वर भागवत, नितीन चासकर, विजय बारवे, त्याचप्रमाणे सुदर्शन थोरात या सगळ्यांचा विशेष सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आणि गेल्या 8 दिवसापासून या परिसरामध्ये स्वच्छता ठेवणारे, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात उत्तम काम करणारे काशीनाथ दाते यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय सुनील आप्पा बारवे यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
थोडंसं बाजूला सरायचंय. वाढणाऱ्या मंडळींना विनंती, फक्त पत्रावळ आणि पाण्याची बॉटलच वाढायचे, अन्न पदार्थ वाढायला सुरुवात करू नका.
आप्पांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
जोपर्यंत आपल्याला सूचना दिली जात नाही तोपर्यंत आपण अन्न पदार्थ वाढू नये. विनंती करतो, प्रवेशद्वाराजवळ जी मंडळी उभी आहेत कृपया आपण बाजूला व्हायचे तिथून.
विश्व हिंदू परिषदे जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांचा सत्कार होतोय. डॉक्टर चाराजन काळे साहेब यांचा सत्कार होतोय. गेले 8 दिवस या परिसरामध्ये स्वच्छता राखण्याचं काम करणारे, सगळ्यात महत्त्वाचं आणि आदर्श कामगिरी करणारे काशीनाथजी दाते यांचा विशेष सत्कार व्यासपीठावरती जगन्नाथ पाटील यांच्या शुभहस्ते होते.
महिला मंडळी थोडंसं पाठीमागे सरा, पाठीमागं वाढणाऱ्या मंडळींना व्यत्यय झाला नाही पाहिजे. पाठीमागे सरा, थोडंसं पाठीमागे सरून उभं राहा, सरा पाठीमागं.
काशीनाथजी दाते साहेबांना विनंती, आपण व्यासपीठावरती या.
माऊली सरा पाठीमागं, माऊली जरा थोडं मागे सरा.
आज खास करून उपस्थित असणारे मुंबईचे assistant police inspector API Sameer Chaskar साहेब त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
महिला कक्षामध्ये ज्या महिला मंडळी उभ्या आहेत विनंती करतो आपण थोडंसं पाठीमागे सरायचे. वाढणाऱ्या मंडळींना त्या ठिकाणी जागा करून द्या.
या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून जो कीर्तन सोहळा मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न होतोय, ज्यांनी कीर्तनामध्ये प्रत्येक महाराज वृंदांना अत्यंत छान पद्धतीनं साथ दिलेली आहे, अशा वारकरी टीमचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
या ठिकाणी पुरुष कक्षाच्या समोर जी रिकामी मंडळी उभी आहेत कृपा करून आपण पाठीमागे व्हायचंय. पाठीमागे सरा, थोडंसं बाजूला गेलं तरी चालेल, कृपा करून आपण थोडंसं बाहेर जा, रोडवरती जाऊन थांबायचंय.
त्यामध्ये प्रमोदजी धोंडकर महाराज, वैभवजी गाडेकर, हनुमानजी मिटकर, गणेशजी बांगर या सगळ्यांचा सत्कार आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील, ज्ञानेश महाराज फलके या सर्वांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
अन्नप्रसाद भरपूर आहे, कृपा करून थोडासा वेळ लागेल आपल्याला, परंतु सर्वांनी सहकार्य करायचंय.
प्रमोदजी धोंडकर, वैभव गाडेकर, हनुमंत मिटकर, गणेश बांगर या सगळ्यांना विनंती, आपण एकाच वेळेस व्यासपीठावरती यायचंय.
निखिल घंटागाडी बाहेर सांगू दे. निखिल घंटागाडी आतमध्ये आणू नका.
दत्ता महाराज भागवत, आशिष महाराज वायकर, ओमकार कोकटे, तानाजी सावंत, आदेश पिंगळे, बालाजी मस्के, सोमनाथ एरंडे, रोशन रंदवे या सगळ्यांचा सत्कार संपन्न होतोय.
निखिल घंटागाडी आतमध्ये आणायला जागा नाही, घंटागाडी बाहेरच राहू द्या.
वादक मंडळी बजरंगजी गावडे, राहुलजी एरंडे, विनोदजी कुदळे, मयूरजी बोकरे, त्याचप्रमाणे हेमंतजी राक्षे, लक्ष्मण वाळुंज, विशाल सईद, भास्कर राजगुरू, विक्रम पानसरे, चेतन हुले या सगळ्या वादक मंडळींचा सत्कार होते. भागवत महाराज खरात या सगळ्यांचा सत्कार संपन्न होतोय. गुरुदत्त केटरस ज्यांनी 8 दिवसापासून अत्यंत सुग्रास पद्धतीनं जेवण बनवले आहे असे विपुलदादा निगोट आणि सगळी केटरस टीम आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत.
प्रसिद्ध कीर्तनकार लोखंडे महाराज, भास्करराव जगदाळे, भिकू आनंदराव, सिद्धेश निगोट, अर्जुन फलके, चंद्रकांत चासकर, त्याचप्रमाणे विनेकरी दादा चोपदार, गावातले सगळे, राजश्रीताई नितीन भागवत.
थांबा थांबा, वाढणारे मंडळी अन्नपदार्थ वाढायला सुरुवात करू नका. एक 2 मिनिटं थांबा. वाढणारे मंडळी 2 मिनिटं थांबा, अन्नपदार्थ वाढायला सुरुवात करू नका.
खऱ्या अर्थानं माऊलीची आणि आमच्या तुकोबारायांची ज्यावेळेस दिंडी पंढरीला जात असते त्यावेळेस विनामूल्य सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत अत्यंत सुबक पद्धतीने रांगोळी साकारणारा ज्या संपूर्ण भारतात पोहोचल्यात अशा आपल्या तालुक्याचा अभिमान प्रसिद्ध रांगोळीकार, रांगोळी आर्टिस्ट राजश्रीताई नितीन भागवत यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
एक 2 मिनिटं थांबा फक्त, गडबड करू नका. अन्नपदार्थ वाढायला सुरुवात करू नका. वाढणारे मंडळी 2 मिनिटं थांबा. महिला मंडळी थोडंसं पाठीमागे सरा, आपण सरा पाठीमागं, पाठीमागे सरा. सिद्धेश, त्या सर्वांना पाठीमागे घ्या. ज्या रिकाम्या महिला मंडळी उभ्या आहेत कृपया
माऊली महाराज येवले, ओमकारजी सातारकर, अतुलजी ठोसर, राजू बोराडे, भरतजी तोत्रे, रामजी जाधव, माऊली हुले, योगेश्वर रुकरी या सगळ्या महाराज मंडळींचा सत्कार आदरणीय हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होते.
वाढायला सुरुवात करायची. वाढणारे मंडळी अन्नपदार्थ वाढायला सुरुवात करा.
गेल्या 7 दिवसापासून अत्यंत सुंदर पद्धतीने कीर्तन सेवेला साथ देणारे, म्हणून आपण नेहमी म्हणत असतो की शिरा खूप छान झाला, त्यामध्ये शिऱ्यातमध्ये असणाऱ्या काजू बदाम मनुके सगळे दिसतात, मात्र आपल्याला साखर कधी दिसत नाही कारण ती विरघळून गेलेली असते. म्हणून खऱ्या अर्थानं कीर्तन सेवेमध्ये प्रत्येक महाराजांना अत्यंत छान पद्धतीने साथ देणारे आमची सगळी टीम यांचा सगळ्यांचा सत्कार आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील आणि ज्यांच्या सुंदर संकल्पनेतनं हा देखणा सोहळा साकार झाला असे आपल्या तालुक्याचं भूषण भागवताचार्य ज्ञानेश महाराज फलके यांच्या सगळ्यांच्या शुभहस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. SB प्रोडक्शनचे मालक, या गावचे सुपुत्र आणि देशातील एक प्रसिद्ध कलाकार आदरणीय शंकरजी बारवे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
माईक, हॅलो मोरे पाटील, माईक बंद करू नका, विनंती आहे.
गेली 7 दिवस माझ्या समवेत निवेदन करणारे आमचे सहकारी सिद्धेजी पिंगळे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
तो आवाज थोडासा कमी ठेवा. हे पहा, या ठिकाणी गर्दी भरपूर आहे. निलेश भाऊ एकच मिनिट, निलेश भाऊ एक महत्वाची सूचना, एकच मिनिट.
हिरामन गटे, संतोषजी गटे यांचा सत्कार संपन्न होतोय.
सर्व भाविकांना विनंती करतो, या ठिकाणी गर्दी भरपूर आहे. महिलांना विशेषतः करून विनंती आहे, आपापले पैसे दागदागिने कृपया आपण सांभाळून ठेवायचे.
युवा कीर्तनकार विशाल महाराज फलके यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
या ठिकाणी एक घटना घडलेली आहे, कृपा करून सर्व भाविकांना हात जोडून विनंती आहे, आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार करायचा नाही. आणि महिलांना विशेष करून विनंती करतो, गैरफायदा घेणाऱ्या गर्दीमध्ये भरपूर आहेत, कृपया आपण आपापल्या वस्तू सांभाळून ठेवायच्या.
वारकरी टीमचा सत्कार आदरणीय हरिभक्त परायण भाषा प्रभू जगन्नाथ महाराज पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
हॅलो,
केटरेस आमचे विशालदादा निगोट, विपुलदादा निगोट यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या हातामध्ये एक वेगळी चव आहे असे प्रसिद्ध केटरस विपुलदादा निगोट यांचा सत्कार, विपुलदादा निगोट यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
वाढून झाले का सगळीकडे?
पाणी बॉटल पाठवायचे, पाणी बॉटल.
उद्याचा शेवटचा दिवस, उद्या काल्याचं कीर्तन असेल. सकाळी 9 वाजता डॉट शार्प कीर्तनाला सुरुवात होईल. ज्यांच्या संकल्पनेतनं माऊलींचा 750वा सोहळा सगळ्यात पहिल्यांदा जुन्नर ऐतिहासिक भूमीमध्ये संपन्न झाला असे आदरणीय हरिभक्त पर्याय ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली यांचा कीर्तन सोहळा उद्या सकाळी डॉट 9 वाजता संपन्न होईल. कीर्तनाचं सौजन्य ज्यांनी अत्यंत देखणा हा सोहळा संपन्न होत असताना ज्यांनी दातृत्वातनं हा छान असा मंडप या ठिकाणी सौजन्याच्या माध्यमातून दिला आहे असे शिरूर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष ज्यांचा उद्योग व्यवसाय साता समुद्रापार पोहोचला असे प्रतिदेश उद्योगपती सचिनभाऊ प्रभाकर भोर आणि या भागाचे आदर्श जिल्हा परिषद सदस्य तुळशी वहिनी भोर आणि समस्त भोर कुटुंबाच्या वतीनं उद्याच्या कीर्तनकाराचं सौजन्य असेल.
या ठिकाणी ज्या ज्या महिला मंडळींना वाढलेला आहे कृपया आपल्याला विनंती करतो आपण प्रसाद घ्यायला सुरुवात करायची आहे.
आणि उद्याच्या महाप्रसादाचे अन्नदाते मोर्या ग्रुप ऑफ कंपनी शिवसेनेचे नेते जनसेवक उद्योगरत्न रमेश भाऊ येवले उद्याचे खऱ्या अर्थानं महाप्रसादाचे अन्नदाते असेल. हरिश्चंद्र देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि
ज्या ज्या महिला मंडळींना या ठिकाणी अन्नपदार्थ वाढलेले आहेत कृपया आपण सुरुवात करायची आहे.
भारतीय जनता पार्टीचे नेते प्रशांत भाऊ काळे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
या ठिकाणी अजूनही विनंती आहे, प्रवेशद्वाराजवळ जी मोकळी मंडळी उभी आहेत आपल्याला पुन्हा एकदा विनंती, आपण थोडंसं बाजूला व्हायचंय. या ठिकाणी
रखमाजी महाराज यादव यांचं देखील आगमन झालेलं आहे. अक्षय महाराज यादव यांचे असणारे पिताश्री उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत.
एका महिला भाविकेचं मंगळसूत्र पडलेलं आहे, हरवलेलं आहे.
राजेंद्र मसे, आनंदजी गोरेकर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
जर कोणाला त्या ठिकाणी सापडलं असेल किंवा जर सापडलं ते कृपया या ठिकाणी आणून द्यायची व्यवस्था करायची आहे. ज्यांना कोणाला सापडेल त्यांनी या ठिकाणी माईकजवळ संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, प्रवेशद्वार रिकामा करा. जी मोकळी मंडळी उभी आहेत श्लोकाची वाट पाहू नका. ज्या महिला मंडळींना वाढलेला आहे त्यांनी सुरुवात करायची.
मंचर नगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य एक आदर्श व्यक्तिमत्व बाजीराव शेठ मोरडे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मंचर APMC मार्केटचे माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे आडतदार माननीय श्री बबू शेठ मोरडे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. सगळ्या मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती यावं. आज खास करून कारखान्याचे संचालक तानाजी शेठ जंबोकर, प्रशांतदादा काळे, बाजार समितीचे संचालक अरुण शेठ हगवणे, सरपंच परिषदेचे अध्यक्ष सरपंच आदरणीय संतोषराव सईद, धनंजय फलके, बाजीराव महाराज मोरडे, त्याचप्रमाणे अशोकराव मोडवे, प्रशांतजी काळे, नवनाजी हुले, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष संतोषराव सईद, बाजार समितीचे संचालक अरुण शेठ हगवणे या सगळ्यांचा सत्कार संपन्न होते.
वाढणाऱ्या मंडळींना विनंती आहे, भातावरती आमटी वाढायची, आमटी ही भातावरच वाढायची आहे.
बाळासाहेब शिंदे, नागनाथजी कुदळे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
सर्वच वारकरी टीमचा वारकरी वृंदांचा सन्मान. भाषा प्रभू आंतरराष्ट्रीय कीर्तनकार, खरं तर आंतरराष्ट्रीय ख्यातनाम असणारे, ज्यांचं खऱ्या अर्थानं जगातील अनेक देशांवरती भाषेवरती प्रभुत्व आहे आणि अनेक देशांचा ज्यांचा अभ्यास आहे असे आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील. मी मगाशी सांगितलं की 1 एप्रिलला सोनी मराठी या वाहिनीवरती कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार ही संकल्पना ज्यांनी साकारली आणि ज्या संकल्पनेला राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः उपस्थित राहून या संकल्पनेचं कौतुक केलं, असे कोण होणार महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार या संकल्पनेचे जनक आदर्श कीर्तनकार आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील यांच्या शुभहस्ते हे सगळे सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहेत.
महिलांच्या बाजूला रॅम्पच्या जवळ महिला कक्षामध्ये आमटीची बादली पाठवा. पुरुष कक्षामध्ये रॅम्पच्या बाजूला आमटीची बादली पाठवा.
प्रसिद्ध व्हिडिओग्राफर सौरभदादा भोर आणि सगळी छान अत्यंत छान पद्धतीने व्हिडिओग्राफी करणारे आमची सगळी टीम आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. खरं तर साऊंड सिस्टीम आवाजाचा बादशाह म्हणून ज्यांना महाराष्ट्रात ओळखलं जातं आमचे मोरे दादा आपल्या या ठिकाणी स्वागत, आपला सत्कार होते, आपण व्यासपीठावरती यावं. गोटेभाऊ लांडे, मोरेभाऊ गोटेभाऊ लांडे आपल्या सत्कार या ठिकाणी संपन्न होते. ज्यांनी स्क्रीनचं खरं तर या ठिकाणी सौजन्य केलं, ज्यांनी स्क्रीन छान पद्धतीने लावले स्क्रीनवाले आपला सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. लाईट इव्हेंटच्या माध्यमातून ज्यांनी या कीर्तन महोत्सवाला चार छान लावले असे लाईट इव्हेंटवाले आपला सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. चला साऊंड सिस्टीम दादा गोटेभाऊ प्लीज या सगळेवरती. यूट्यूब लाईव्ह करणारे आमचे यूट्यूबवाले दादा आपण व्यासपीठावरती या. श्रेयस दादा बाळसराफ आपला सत्कार या ठिकाणी संपन्न होते, आपण व्यासपीठावरती यावा. यूट्यूबच्या माध्यमातून दररोज संपूर्ण महाराष्ट्रभर लाईव्ह प्रदर्शित करणारे जवळपास 20 ते 25 हजार जनसमुदाय घर बसल्या आपल्या चास माऊलींचा देखणा सोहळा यूट्यूबच्या माध्यमातून पाहणारे आमचे यूट्यूबवाले श्रेयस दादा आपल्या सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर सगळ्यांची नावं घेतली पाहिजे असे तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं असंख्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्या मान्यवरांचा आम्ही आयोजक म्हणून समस्त आंबेगाव तालुका वारकरी संप्रदाय व समस्त ग्रामस्थ चास नारोडी माऊलींची आणि ज्यांची संकल्पना या ठिकाणी साकार होते असे भागवताचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश महाराज फलके आमोंडी यांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, ज्यांनी अत्यंत देखण्या स्वरूपात हा सोहळा पार पाडा म्हणून गेल्या 2 महिन्यापासून आपल्या सगळ्या टीमच्या समोर अतोनात कष्ट घेतले असे सचिन भाऊ प्रभाकर भोर, तुलसी वहिनी सचिन भाऊ भोर, संजय शेठ प्रभाकर भोर, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे सुनील आप्पा बारवे, कॉस्मॉस बँकेच्या संचालिका सुनीताताई संजय भोर, तोरणा फाउंडेशन मुंबई, बबनराव सखाराम ढेरंगे उद्योगपती मुंबई, चेतन बबनराव ढेरंगे उद्योगपती मुंबई आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी योगदान दिलं अशा सगळ्या योगदात्यांचा आम्ही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. याची देही याची डोळा पाहूया कीर्तनाचा हा सोहळा अत्यंत देखणा सोहळा आपल्याला गेल्या 7 दिवसापासून या ठिकाणी पाहायला भेटतोय. श्रेयसजी बाळसराफ प्रसिद्ध यूट्यूबर यांचा सत्कार आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील प्रसिद्ध यूट्यूबर
वाढणाऱ्या मंडळींना विनंती आहे, महिला कक्षामध्ये बटाट्याच्या भाजीची बादली पाठवा.
श्रेयसजी बाळसराफ, खरं तर यूट्यूबचं सगळं श्रेय ज्यांना जातं असं श्रेयसदादा बाळसराफ यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होते.
वाढणाऱ्या मंडळींना सर्वांना सूचना आहे, भातावरती भाजी द्यायची आहे.
स्क्रीन असेल, लाईव्ह असेल, व्हिडिओग्राफी असेल, अत्यंत छान पद्धतीनं ज्यांनी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवले असे श्रेयसजी बाळसराफ यांचा विशेष सत्कार महाराजांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. प्रसिद्ध यूट्यूबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा देखणा सोहळा यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवणे श्रेयसदादा बाळसराफ यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आणि महाराष्ट्रातील साऊंड सिस्टीमचा बाप म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे मोरे दादा यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर ज्या साऊंड ऑपरेटरला महाराजांना कधीच सांगावं लागत नाही मॉनिटर दे, ट्रबल दे, बेस कमी कर, बेस जास्त कर, हे कधीच सांगावं लागत नाही असे आमचे मोरे दादा यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
वाढणारे मंडळी अन्नपदार्थाच्या भाज्या बाजूला घ्यायच्या आहेत. या ठिकाणी भाविकांची संख्या भरपूर आहे.
हॅलो, 2 मिनिटं आवाजाकडे लक्ष द्या. संत ज्ञानेश्वर महाराजांचा सप्तशतोत्तर कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंदाने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ह्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने गेले 2-3 महिने अतिशय परिश्रम केलं आणि त्यांच्या संकल्पनेतून हा फार मोठा हा सप्ताह या ठिकाणी आपल्या याची देही याची डोळा पाहतो असे श्री ज्ञानेश्वर महाराज फलके यांचा या ठिकाणी सहकुटुंब सत्कार होत आहे. महाराजांना विनंती करतो आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीने एक छोटासा सत्कार आपला होत आहे, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे.
कृपया वाढणाऱ्यांना विनंती आहे, बादल्या एका बाजूला घ्या किंवा बादल्यांसमोर कडं करून उभे राहा.